भोकरदन उपविभागातील पोलीस पाटील भरती प्रक्रियेत गैरप्रकाराचा आरोप, संपूर्ण प्रक्रिया रद्द करून चौकशीची मागणी. 31 ऑक्टोबर रोजी भोकरदन उपविभागातील पोलीस पाटील पदभरती प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात अनियमित गैरप्रकार आणि राजकीय हस्तक्षेप झाल्याचा गंभीर आरोप उमेदवारांकडून करण्यात आला असून जिल्हाधिकारी यांनी तातडीने चौकशी करून संपूर्ण भरती प्रक्रिया रद्द करावी अशी मागणी करण्यात आली आहे. उमेदवारांनी जिल्हाधिकारी कार्यालयात दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की भरती प्रक्रियेत हरकतीनंतर आयोजित करण्यात आलेल्या सुनावणी न्याय आणि पारदर्शक न राहता ती राजकीय दबावाखाली घेण्यात आली. सुनावणी दरम्यान काही उमेदवारांना आपले म्हणणे मांडण्याची संधी न देता त्यांचे लेखी निवेदन स्वीकारण्यात आले नाही. उपविभागीय अधिकारी श्री सरवण यांनी आरेरावीचे वर्तन करून जे करायचं ते करा असं वक्तव्य केल्याचा आरोप उमेदवारांनी.